नमस्कार. आज आपण एका अशा गूढ आणि प्राचीन ग्रंथाबद्दल बोलणार आहोत जो आपल्याला फक्त जीवन कसं जगावं हेच नाही, तर मृत्यूनंतर आत्म्याचा प्रवास कसा होतो याचा संपूर्ण नकाशाच दाखवतो. चला तर मग या रहस्याला समजून घेऊया.
माणसाला पडलेला सगळ्यात मोठा प्रश्न, मृत्यूनंतर आपलं काय होतं? खरं तर हा प्रश्न आपल्याला हजारो वर्षांपासून सतावतोय. यावर अनेक मतं आहेत, पण एका प्राचीन ग्रंथात याचं अगदीच सविस्तर उत्तर दिलेलं आहे.
तो ग्रंथ म्हणजे गरुड पुराण. पण हा फक्त एक धार्मिक ग्रंथ नाहीये. नाही, हे खरं तर चांगलं आयुष्य कसं जगावं आणि मृत्यूनंतरच्या प्रवासाची तयारी कशी करावी यासाठीचं एक संपूर्ण मार्गदर्शक आहे.
तर हा ग्रंथ म्हणजे नेमकं काय? हे आहे भगवान विष्णू आणि त्यांचं वाहन गरुड यांच्यातला एक संवाद. गरुडाच्या मनात मृत्यूनंतरच्या जगाबद्दल अनेक प्रश्न येतात आणि मग भगवान विष्णू त्या सगळ्या रहस्यांवरून पडदा उचलतात.
सोपं करून सांगायचं झालं तर या ग्रंथाचे दोन मुख्य भाग आहेत. पहिला भाग म्हणजे पूर्वखंड, जो आपल्याला सांगतो की आयुष्य कसं जगावं, काय बरोबर काय चूक. आणि दुसरा भाग उत्तरखंड, जो मृत्यूनंतर आत्म्याचा प्रवास कसा होतो याचा जणू एक नकाशाच देतो.
चला तर मग आता बघूया आत्म्याच्या प्रवासाचा पहिला टप्पा, म्हणजे मृत्यूच्या अगदी जवळचे क्षण.
गरुड पुराणानुसार ना, मृत्यू जवळ आल्यावर काही खास चिन्ह दिसू लागतात. जसं की व्यक्तीला पाण्याची किंवा प्रकाशाची अचानक भीती वाटू लागते, आजूबाजूचे लोक दिसेनासे होतात आणि शारीरिक शक्ती तर हळूहळू पूर्णपणे संपून जाते. आणि मग शरीर सोडण्याची वेळ येते. इथे कर्माचा हिशोब सुरू होतो. ज्याने आयुष्यभर चांगली कामं केली आहेत तो पुण्यवान आत्मा अगदी शांतपणे शरीर सोडतो. पण पापी आत्म्याला मात्र यमदूत अक्षरशः जबरदस्तीने खेचून बाहेर काढतात, ज्यामुळे त्याला प्रचंड वेदना होतात. एकदा का शरीर सुटलं की आत्म्याचा एक मोठा आणि खूप खडतर प्रवास सुरू होतो. हा प्रवास असतो यमलोकाकडे, न्यायाच्या दरबाराकडे. आणि हा प्रवास किती लांब असेल असं वाटतं? तब्बल 12 लाख किलोमीटर. विचार करा, केवढं मोठं अंतर आहे हे. साधारणपणे हा सगळा प्रवास एक वर्षाचा असतो. पहिल्या 10 दिवसात पृथ्वीवर जे पिंडदान विधी केले जातात त्यातून आत्म्याला ऊर्जा मिळते. मग 11 दिवसांपासून ते वर्ष संपेपर्यंत यमलोकाचा तो खडतर प्रवास सुरू होतो आणि वर्षाच्या शेवटी तो आत्मा न्यायाच्या दरबारात पोहोचतो. इथे पिंडदानाचं महत्त्व खूप मोठं आहे. म्हणजे बघा, मृत्यूनंतर पहिल्या 10 दिवसात कुटुंबातले लोक जे पिंडदान करतात त्यामुळे त्या देहविरहित आत्म्याला एक सूक्ष्म शरीर मिळतं आणि ह्याच शरीराच्या आधारावर तो पुढचा लांबचा प्रवास करू शकतो. जर हे विधी झाले नाहीत तर तो आत्मा शक्तिहीन होऊन भटकत राहतो असं म्हटलं जातं.
या प्रवासात एक मोठी अडचण येते. वैतरणी नावाची एक भयानक नदी, जी रक्ताने आणि पुणे भरलेली असते असं वर्णन आहे. पापी आत्म्यांसाठी ही नदी पार करणं जवळपास अशक्य असतं. पण असं मानलं जातं की ज्यांनी आयुष्यात गोदानसारखी पुण्यकर्म केली आहेत त्यांना ही नदी सहज पार करता येते.
आणि मग हा खडतर प्रवास संपतो आणि आत्मा पोहोचतो त्या ठिकाणी जिथे त्याच्या आयुष्यातल्या प्रत्येक कर्माचा हिशोब होणार असतो.
या सगळ्याच्या मुळाशी आहे कर्मफल सिद्धांत. म्हणजे काय, तर आपण जे कर्म करतो त्याचं फळ आपल्याला भोगावंच लागतं. हे अगदी साधं गणित आहे. जसं आंब्याचं बी लावलं तर आंब्याचंच झाड उगवेल, तसंच चांगल्या कर्माचं फळ चांगलं आणि वाईट कर्माचं वाईट.
आणि या पापांच्या शिक्षाही ठरलेल्या आहेत. गरुड पुराणात तब्बल 28 प्रकारच्या नरकांचं वर्णन मिळतं, म्हणजे प्रत्येक पापानुसार वेगळी शिक्षा. उदाहरणार्थ, ज्याने दुसऱ्याची संपत्ती चोरली त्याला तामिस्र नावाच्या अंधाऱ्या नरकात टाकलं जातं, किंवा ज्याने निष्पाप प्राण्यांना त्रास दिला त्याला कुंभीपाक नरकात उकळत्या तेलात तळलं जातं.
बरं, ही शिक्षा भोगून झाल्यावर काय? मग आत्म्यासमोर दोन मार्ग उरतात.
पहिला मार्ग आहे पुनर्जन्माचा, म्हणजे शिक्षा भोगून झाल्यावर उरलेल्या कर्मांनुसार आत्मा पुन्हा पृथ्वीवर जन्म घेतो. आता हा जन्म कोणत्या रूपात होईल, कीटक, प्राणी की पुन्हा मनुष्य, हे त्याच्या आधीच्या पापांवर अवलंबून असतं. आणि दुसरा मार्ग आहे मोक्षाचा, म्हणजे जन्ममृत्यूच्या या चक्रातून कायमची सुटका.
गरुड पुराणानुसार हा मोक्ष मिळवण्यासाठी तीन मार्ग सांगितले आहेत. एक म्हणजे भक्ती मार्ग, म्हणजे देवाची अटळ भक्ती. दुसरा आहे ज्ञानमार्ग, म्हणजे स्वतःला आणि परमात्म्याला ओळखण्याचं ज्ञान मिळवणं. आणि तिसरा निष्काम कर्म, म्हणजे फळाची अपेक्षा न करता फक्त आपलं कर्तव्य करत राहणं.
तर या सगळ्याचं सार काय? गरुड पुराण आपल्याला मृत्यूची भीती घालत नाही, उलट एक जबाबदारीने आयुष्य कसं जगावं हे शिकवतं. कारण आज आपण जे काही करतोय तीच आपल्या पुढच्या प्रवासाची तयारी आहे. त्यामुळे खरी शिकवण हीच आहे की आज केलेली चांगली कर्मच भविष्यात सुख आणि शांती घेऊन येतात. मग प्रश्न हा उरतो की आपण आपला पुढचा प्रवास सुखकर बनवण्यासाठी आज नक्की काय करत आहोत?